श्रोते हो नमस्कार. आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत लसीकरण याविषयी डॉक्टर स्वाती देशपांडे यांनी दिलेल्या माहितीचा भाग पहिला.
श्रोते हो नमस्कार. लसीकरण म्हणजे ठराविक वेळेनुसार आणि वयानुसार दिलेल्या विविध लशींचे वेळापत्रक. याला Vaccination किंवा इम्युनायझेशन शेड्यूल असे म्हणतात. या लशी बहुतेक वेळा इंजेक्शनद्वारे आणि काही वेळा तोंडाद्वारे दिल्या जातात. लस किंवा वॅक्सिन हे एक रासायनिक द्रव्य आहे जे रोग पसरविणाऱ्या जीवाणू म्हणजेच बॅक्टेरिया किंवा विषाणू म्हणजेच व्हायरस पासून बनवले जाते. यामध्ये त्या जीवाणू किंवा विषाणूचा शामक अर्क असतो. याला अँटीजन किंवा प्रतिजन असे संबोधले जाते. याची प्रतिक्रिया म्हणजे लसीकरण झाल्यावर काही ठराविक काळानंतर आपल्या शरीरात या अँटीजन विरुद्ध अँटीबॉडीज तयार होतात. याला प्रतिपिंडे असेही म्हणतात. यामुळे आपली इम्युनिटी म्हणजेच प्रतिकारशक्ती वाढते आणि रोगापासून बचाव होतो किंवा त्या रोगाची बिकट परिस्थिती टाळण्यात मदत होते. तर थोडक्यात लसीकरण हे अत्यंत महत्त्वाचे आहे हे आपल्या लक्षात आले असेलच आणि केवळ गैरसमजापायी लसीकरण टाळणे म्हणजे रोगांना आमंत्रण देणे होय. लसीकरणाचा इतिहास पाहायचा झाला तर सर्वप्रथम सतराशे अठ्ठ्याण्णवमध्ये डॉक्टर एडवर्ड जेनर या शास्त्रज्ञाने देवीच्या लशीचा प्रयोग यशस्वीपणे केला. त्यानंतर क्रमानुसार प्लेग, कॉलेरा, टायफॉइड म्हणजेच विषमज्वर, डिप्थेरिया म्हणजेच घटसर्प, पर्ट्युसिस म्हणजेच डांग्या खोकला आणि बी सी जी जी क्षयरोगासाठी दिली जाते, तसेच गोवर आणि धनुर्वात आणि इतर लशींचा शोध लागला गेला. परिणामस्वरूपी गरजेनुसार विविध वेळापत्रके प्रत्येक देशात आखण्यात आली. आपल्या देशात एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून पहिले लसीकरणाचे वेळापत्रक राबविण्यात आले. काळानुसार यात बदल देखील केले गेले आणि नवीन लशींचा समावेश देखील करण्यात आला. आपल्या देशात सध्या राबविण्यात येणारे लसीकरणाचे वेळापत्रक म्हणजे युनिव्हर्सल इम्युनायझेशन शेड्यूल होय. यामध्ये ठराविक वय आणि वेळेनुसार विविध लशी दिल्या जातात. याचे लाभार्थी म्हणजे गरोदर माता, नवजात अर्भके, पाच वर्षापर्यंतची लहान मुले आणि किशोरवयीन मुले देखील आहेत. पहिले म्हणजे गरोदर माता यांना आपण धनुर्वाताचे इंजेक्शन, ज्याला इंजेक्शन टी टी, आता सध्या ह्याला टी डी असे म्हणतात, याचे दोन डोस आपण देतो जे चार आठवड्याच्या अंतरावर दिले जातात. नंतर नवजात अर्भके यांना आपण बी सी जी, तोंडाद्वारे पोलिओ आणि हिपॅटायटिस बी प्रकारची कावीळ याचा प्रत्येकी एक डोस जन्मतःच देतो. त्यानंतर दोन वर्षापर्यंतची मुले, या मुलांना आपण न्यूमोकॉकल वॅक्सिन ज्याचा न्यूमोनिया या आजारापासून बचाव होतो ह्याचे दोन डोस देतो आणि ते सहा आणि चौदा आठवड्याच्या काळात दिले जातात. याखेरीज या मुलांना रोटा व्हायरस म्हणजे जुलाब, नंतर इंजेक्शनद्वारे देण्यात येणाऱ्या पोलिओची लस, गोवर आणि व्हिटॅमिन ए म्हणजेच अजीवनसत्व हेही दिले जातात. नंतर दोन ते पाच वर्षापर्यंतची मुले यांना आपण पोलिओ आणि डी पी टीचा बूस्टर डोस, गोवरचा दुसरा डोस आणि दर सहा महिन्यांनी पाच वर्षापर्यंत अजीवनसत्वाचे डोस दिले जातात. दहा ते सोळा वर्षे किशोरवयीन मुलांना आपण दहाव्या वर्षी टायफॉइड आणि सोळाव्या वर्षी धनुर्वात म्हणजे टिटॅनसचे इंजेक्शन देतो.
लसीकरण हे सरकारी किंवा महानगरपालिकेच्या रुग्णालयांमध्ये विनामूल्य केले जाते. लशींचा पुरवठा, त्यांचे अबाधित तापमान आणि त्या निरुपयोगी होऊ नयेत म्हणून योग्य काळजी शीतशृंखला किंवा कोल्ड चेनद्वारे घेतली जाते. याची वेळोवेळी तपासणी ही सरकारी आणि महानगरपालिकेच्या केंद्रांवर अचूकपणे केली जाते.
श्रोते हो, आत्ताच आपण लसीकरण याविषयी डॉक्टर स्वाती देशपांडे यांनी दिलेल्या माहितीचा भाग पहिला ऐकला. उद्याच्या भागात ऐकूया याच माहितीचा भाग दुसरा. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं पूजा काळे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे.